तर भावा बहिणीनं मी आली आता इथं. कुठं आलेली आहे? बहिणीच्या घरी. तर बहिणीच्या घरी कशामुळे आलेली आहे? ह्या माणसाने मला इथं आणून घालवलेली आहे. तर कशामुळे आणून घालवली या? मी म्हणलं होतं मी माझ्या पद्धतीनं जिकडं जायचं तिकडं जाते, मला जिकडं रोड दिसाल ना मी तिकडं जाते, नाहीतर माझ्या आपल्या आईच्या घरी जाऊन माझी मी राहते, तर तिथं मी मला ह्या माणसाने तिथं जाऊ दिलं नाही मला.
कशाला कशाला जाऊ तुला तिथं कोण आहे तिथं आहे का तिथं कोण आहे तिथं?
मग माझं कुणी पण असेल, कुणी बी असेल माझं.
हा तिथं घालवायची, परत भावाचा मार खायची, परत मला फोन करायची.
अहो तुम्हाला फोन नाही करायचा ना, तुम्हाला फोन नाही करायचा ना, नाही नसतं ना केला तुम्हाला फोन.
हा मग मग तिथे गेली तिथं परत तिथं भाऊ मारायचा, परत मला फोन करायची.
ह्या भाऊ मारू द्या कुणाच्या.
हा मग
आता कसं आहे माहितीये का, ज्याला हात उचलायचा त्यांना मला हात उचलू द्या, मला काय कुणाचं काय घेणं देणं नाही. आणि माझ्यासमोर कुणाचे नाव बी घेऊ नका, माझ्या आईचं घर आहे ना तिथं.
म्हणून तुला तुझ्या बहिणी तिकडे घालवून घालवलंय.
बहिणी बहिणीचं बहिणीला डोक्याला टेन्शन, तिचं तिला टेन्शन, तिच्या डोक्याला टेन्शन द्यायला तुम्ही इथं आणलं का?
मग काय करू मी? माझ्या डोक्यात नाही नाही टेन्शन.
तुमच्या डोक्याला कसं टेन्शन आहे? कसं टेन्शन आहे तुमच्या डोक्याला?
म्हणून तुझी तुला तिथे आता आणून घालवली या तुला मार्ग आता बघ आता.
हा कुठनं मग तिथनंच मी मार्ग नसतो बघितला, तिथनं मी मार्ग नसतो बघितला, तिथं तिथं मी मार्ग तिथं मी नसतो का बघितला मार्ग?
हां मग काय मार्ग बघायचा? काय बघायचं? काय बघायचं आहे?
बघितलं असतं काय पण माझ्या माझ्या पद्धतीनं मी
काय मार्ग बघायचा
माझ्या पद्धतीनं मी बघितलं असतं ना, जे बघायचं आहे ते मला.
आहे? आता आणून घालवली या, तू बघ आता. आता मला परत काय फोन करू नको.
आपण माझं मी बहिणीच्या दारात का मला इथं आणून घालवली तुम्ही? तिने माझी भांडणं लागायला का?
कुठं घालवू तुला?
हा मग तिथं सोडायचं तुम्ही बघितलं असतं.
कुठं घालवायची? कुठं
अहो काय तुमचं घर बीर उचलून घेऊन जात होती मी, तो काय करत होती तेव्हा तुमच्या घरात मला लगेच तिथनं हलवलं तुम्ही कशामुळं?
काय करू तुला?
कशामुळं इथं तिची माझी भांडणं लागायला का?
मी काय करू त्याला? मला कुठं सोडू तुला?
ती कशी बोलती बघितलं का तुम्ही?
मी काय करू? कुठं कुठं सोडू तुला?
कशी बोलती ते? ती काय म्हणते आम्हाला जगू द्या, आम्हाला जगू द्या. काय आता मी आपण म्हणलं म्हणजे मी म्हणलं का तिला जगू नको म्हणून?
मग कुठं सोडू तुला? मग सांग आता मी.
आपण तुम्ही सोडायचं नसतं, मी बघितलं असतं ना, मी मी बघितलं असतं.
हा कुठं सोडू सांग की.
हा
उद्या तू कुठे गेली निघून तर काय काय मला विचारते.
हो का तुम्हाला मला काय म्हणायचं, तुम्हाला बायको नका नाही पाहिजे.
हा बघ तुला तुझ्या बहिणीच्या हात हवाली केली आहे मी.
बहिणीच्या हवाली ते कसं माझा हवाला घेईल?
मी काय करू आता मग?
मी काय करू म्हणजे मी काय करू म्हणजे तुम्हाला अशी बी बायकोची गरज नाही, तशी बी बायकोची गरज नाही का नाही?
हा हो आता गरज नाही, नाही गरज.
मग मी माझ्या पद्धतीने बघितलं असतं ना काय करायचं काय नाही.
मग तुझं तू काय बघायचं ते बघ आता. मला काय सांगू नको मला काय.
तुम्ही इथं आलो इथं आणून घालवलं का तिची माझी भांडणं लागायला?
कुठं सोडू तुला? कुठं कुठं सोडायचं कुठं?
कुठं सोडायचं ना का? मी माझ्या पद्धतीने मी बघते कुठं जायचं कुठं राहायचं ती.
तुझं ठरव आता. मला काय फोन करू नको आता. मी विषय सोडून दिलाय झाल्यापासून.
आपण तुम्हाला सोडचिठ्ठी पाहिजे ना, तुम्ही पाठवा लेटर मला.
हां पाठवतो लेटर मी.
हा लेटर पाठवा, मग सही करायची न करायची ती माझं मी बघीन काय करायचं काय नाही.
हां आजी गाडी मी सकाळी घेऊन जाणार आहे.
हो तिकडे गाडी घेऊन जा, नाही तर गळ्यात तिकडे हे करा.
हां हप्ता मी भरतोय गाडीचं काय.
हा हप्ता भरा, काय बी करा.
हां तुझं काय काय ठरवतं ते ठरव, कसं जायचं तसं जग. मला का आता परत फोन करू नको. मी आता विषय तुझा सोडून दिलाय.
आम्हाला दिले तरी येऊन दोन हात पाय,
काय बी कर तिकडं, मला सांगू नको.
दोन हात दिले तर दोन पाय दिले तर तेच म्हणलं, दोन हात दिले तर दोन पाय दिले तर.
मला काय सांगू नको. मला काय आता सांगू नको. मी आता विषय तुझा काढ काढून टाका डोक्यात. फोन बी करू नको आता मला परत.
हा मग का
लय आता डोकं माझं ते वैतागले डोक्याला माझ्या टेन्शन. फोन बी करू करू नको आता. मी तो विषय सोडून दिला आता.
नाही, मंत्र्याला फोन करावा लागेल, मंत्र्याला फोन करावा लागेल.
कसं जगायचं तसं जग, कसं जगायचं जग तुझं, कसं बी जग तिकडं.
मंत्र्याचा मंत्र्याला फोन केल्याशिवाय न्याय निवाडा व्हायचंच नाही ना, त्यामुळे मंत्र्याला फोन करावा लागेल मला.
हां, आणि उद्या मी लवकर हाणणार आहे, सहा वाजता हाणणार आहे, पाठ पाठ सहा वाजता हाणणार आहे.
मग कुणाला सांगताय मग?
तुला सांगतो, तुला मी तुला सांगू तीच का ती तुला ती तुला इथं आता आणून सोड घालून टाकले, विषय मिटला आता.
कशाला मला सांगताय? माझा तुमचा संबंधच नाही ना, मग कसं सांगताय मला? मग तुम्ही मला इथं बहिणीच्या दारात का आणली?
कुठं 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 सोडू?
मला कुठं माझं मी बघितलं असतं मार्ग
मुंबईला नेऊ का? इकडे नेऊ का दुबईला?
ना. अहो दुबईला नको मला, मुंबईला नको, मी कुठला रस्ता मला दिसल तिकडे मी गेली असते ना.
हा, कुठं न्यायचं तुला? बघितलं की बघ सगळं रस्ता आहे, कुठं कुठं रस्ता जाय जायचं तुला?
मग कसं तुम्ही कशाला आला घालवाय मला?
हा, कुठं सोडू तुला?
तुम्ही का आला घालवाय मला? मी बघितलं असतं काय करायचं, मी बघितलं कुठं.
हा, तिथं सांगायला जातं मला.
मग घरी तुम्हाला म्हणलं नाही का मी माझ्या पद्धतीनं जाते म्हणून?
हा,
म्हणलं होतं का नव्हतं?
डोक्याला वाईट करते का?
हा
हो, आता तू तुला आणून ते सोडली हा, तुझा आता मार्ग बघ आता.
अहो पण हिथं का मला आणून घालवली?
तू कुठं काढा दुबई नेऊ का तुला तिकडे जाऊ दुबईला नेऊ का?
ते काय म्हणत होते आता तिचा माझा वाद लागला असता नाही.
मग
काय काय म्हणत होते?
काय लागा डोक्याला तुमचं आहे सारखं एका एका सारखं आहे चालू.
हा
तुझं मार्ग बघ आता. तुझं आता मी आणून सोडली हा, ठरव आता. सकाळी थांबणार नाही, लगेच जा जा- जायचो मी.
जा जायचं तर जा.
हा, पाट्या हाणणार आहे मी, नाही थांबणार.
हा जा, होय हो हो जा.
पाट्या हाणणार आहे सहा वाजता मी थांबणार नाही मी. दिवस आता माझा आता दिवस गेला या
हा
तुला झाला माझा आता दिवस माहिती आहे का?
हो लय कामाचा हिरा नाही तर.
मग
हा माहिती आहे आम्हाला. मोबाईलला बी काय झाले काय कळाना झाले तर ब भरपूर माझ्या भावा बहिणीचा बी प्रश्न आहे तर बरं का भाऊ बहिणी, त्याचा बी मी तुम्हाला नक्कीच उत्तर देणार. या माणसाने लावलाय आठ दिवस झालं माझ्या मागं, तुम्हाला सांगते हे, तरी पण त्यात मी हसून राहण्याचा प्रयत्न करते, तरी पण माझ्या मागं झालं एक झालं की एक माझ्या मागं आहे.
काय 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 आवाज निघतो
का
मम्मी मावशीची काकाची
वाजन बघतोय मी. हा,
मला काय म्हणताय?
भांडणं लागल्यात.
मग गप गप म्हणतोय वाजन तर
हा मला नाही अवसान आलं.
काय बघतोय कारवा लावलाय तो इकडं डोक्याला.
पण तुम्ही मला इथं बहिणीच्या दारात आले, इथं मला मारता का?
हा, मग गप्पन जातं बघायच्या मी आवाज निघतो तो आल्यापासून.
कसं आवाज काय निघला काय निघला मग काय करू?
हा, अरे तुला काय बोलती काय बोलती?
पाचशे आरती भवड मग. हा
रात्री मी दारू तुला माहिती ना, तुला सांगितलं असतं.
डोक्यात ताप नुसता आलं का आवाज आवाज चाललाय, नुसता आवाज चाललाय, आले आवाज चाललाय. हा
मला मारा बिरायचं नाही सांगते बरं का मी काय.
काय आरती करू का तुझी? आरती करू का?
हा
पूजा करू?
मला इथं हि- ह्या हिच्यापाशी आणून इथं मला मारताय का तुम्ही?
काय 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 करायचं आता मग?
हा
आवाज इथं वा- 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 चाललाय मग बघतोय मी गाडी.
मग तुमचं नाही का चाललं?
हा
तुमचं नाही चाललं?
आता माझ्या आवाज चाललाय बघतोय मग मगाच्या मी.
आता बरं पडलं असं, आत्म्याला गार पडला असेल है ना?
हो हो बरं पडलं ना मला.
तीच की आत्मा ह्या माणसाने हे ना नको नको केलंय मला.
तर काय मेच नको केलंय.
कॅमेरा मला थांबावा लागतोय भावा बहिणीनं, काहीतरी मोबाईलचा माझ्या घोटाळा झालाय. ह्या माणसाला तसं तर लावलाय तमाशा, पण आता पाहुण्या रावळ्याच्या दारात असल्यामुळे काही जास्त मला बोलायला येत नाही ह्या माणसाला. पण असू द्या चला. आता कसं आहे माहिती आहे का, हाणतोय मारतोय मला, काय नेमकं त्याच्या मनात आहे ती माझी मलाच काय कळणार नाही. कुणाच्या पाय मारतोय कुणाच्या पाय नाही मारत.
हा तुझ्या तिकडे, हा हा तिकडे तुझ्या आई. काय करू?
माझी आई घालायला लागतोय माझ्या केस ओढतोय, हाणतोय, पटकन हाणतोय. आता आपण जर काय जास्त कमी बोलावतो तुम्हाला सांगते, बहिणीला राग येईल, तिच्या डोक्याला टेन्शन नको आपल्यामुळं. मग आता काय नाही बोलणार मी बरं का ह्याला, पण ह्यानं चांगला तमाशा चालवलाय माझा. आणि लोकांना वाटते की हिले ह्यो गरीब बिरीब काय नाही दिसतोय, सगळे मला येड्यात काढते ती, पण ही काय लेवलचा माणूस आहे ना हे मलाच माहिती आहे. भावा बहिणी दिसतोय एवढा साजूक नाही तो. बहिणीच्या इथं आणून मला मारतोय, हाणतोय, केस ओढतोय, रडावतोय. मगापासून एकतर माझी मी गप बसली आहे.
सगळं सांगणार आता मी, जी काय आहे ना खरं खरं सगळं तुम्हाला सांगणार. कुठल्या बायमुळं घराचं वाटोळं चाललंय, काय चाललंय, सगळं सांगणार मी आता तुम्हाला. लय झालं ह्याचं झाकून लपून ठेवायचं. माझ्या करतोय डेअरिंग करतोय माणूस. तर मोबाईलचा बी काहीतरी घोटाळा झालाय माझ्या. थांबवून थांबवून हे करावं लागतंय. शूटिंग व्हाय नाही पूर्ण.